मंद्रूप पोलीस ठाण्यात आषाढी एकादशी आणि मोहरम सणानिमित्त शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती.
मंद्रूप पोलीस ठाण्याअंतर्गत मोहरम आणि आषाढी एकादशी सणाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशीनिमित्त आणि मोहरम निमित्त मोहल्ला समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक रविवारी मंद्रूप पोलीस ठाण्यात पार पडली. या बैठकीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आणि नियमानुसार कार्यक्रमाची माहिती देण्यात आली. या बैठकीत मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले यांनी मोहरम आणि आषाढी एकादशी शांततेनं पार पाडण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे यांनी केलं, तर आभार गोपनीय शाखेचे सागर चव्हाण यांनी मानले.